नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी हे हमीपत्र आहे. बऱ्याच लोकांना हे हमीपत्र कुठं मिळेल ते माहीत नाही. तर मित्रांनो, हे हमीपत्र तुम्हाला भरून याच्यावर सही करून ते Nari shakti App मध्ये ऑनलाईन अर्ज भरताना हे हमीपत्र अपलोड करायचं आहे. ध्यानात घ्या, हे हमीपत्र तुम्हाला कुठं मिळेल त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घ्या या हमीपत्रामध्ये काय काय म्हटलेलं आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नसायला हवं. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसायला हवा. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीमध्ये किंवा सरकारच्या कुठल्याही कंत्राटी कर्मचारी म्हणून कुठल्याही सरकारी विभागामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत नसला पाहिजे. या घोषणापत्रावरती एक महत्त्वाची जी सूचना अशी आहे की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने ट्रॅक्टर सोडून नोंदणीकृत नाही, अशा प्रकारचं एक कन्सेंट, एक हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. या कागदाची, या PDF अर्जाची, या हमीपत्राची तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि ही प्रिंट काढून तुम्हाला या ॲपमध्ये बघा, या ठिकाणी ही जी कागदपत्र आहे या ठिकाणी ही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. हमीपत्राची प्रिंट काढून सही घेऊन या ठिकाणी हे हमीपत्र अपलोड करायचं आहे. आता हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळेल ते समजून घ्या. या हमीपत्राची जी लिंक आहे ते तुम्ही या ॲपमध्ये या ठिकाणी तुम्ही बघा, योजना या पर्यायामध्ये जर गेले तर तुम्ही हे हमीपत्र या ठिकाणी डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर ते तुमच्या फोनमधील फाईल मॅनेजरमध्ये डाउनलोड फोल्डरमध्ये सेव्ह होतं. जर तुम्हाला तिथून ते सापडत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे हमीपत्र देण्यात आलं आहे. हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हची लिंक आहे, त्या ठिकाणून तुम्ही हे हमीपत्र डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून त्याची प्रिंट काढा, प्रिंट काढून त्याच्यावर सही करा आणि मग हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या या ॲपमध्ये ऑनलाईन अर्ज करताना अपलोड करायचं आहे. इतर कागदपत्रांसारखं, जसं की तुम्ही उत्पन्नाचे प्रमाणपत्र जोडणार आहे किंवा उत्पन्न प्रमाणपत्राच्या ऐवजी दुसरं कागदपत्र असेल ते जोडत असाल तर त्यानंतर हे खाली जे हमीपत्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे जोडायचं आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत ज्या ज्या अडचणी तुमच्या असतील तुम्ही कमेंट करून विचारा, आपण त्यावर व्हिडिओ वेळोवेळी बनवत राहू. आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.